मुक्ताईनगर येथे राष्ट्रवादी अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्षचा शिवसेनेमध्ये प्रवेश. मुक्ताईनगरमध्ये निवडणुकीच्या चर्चा सुरू झाल्या असताना नगरपंचायतीच्या निवडणुकीला आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शरद पवार यांच्या गटात मोठी खिंडार पडलीय. मुक्ताईनगरमध्ये एकनाथ शिंदे_शिवसेना गटामध्ये राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या ज्येष्ठ नेते यांचे समर्थक शकील जनाब यांचा व त्यांच्यासोबत असलेल्या सर्व सहकाऱ्यांचा मुक्ताईनगर येथील आमदार चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश करण्यात आलेला आहे. शकील जनाब हे अल्पसंख्याक गटाचे उपप्रदेश अध्यक्ष होते. या प्रवेशामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला चांगलीच खिंडार पडलेली आहे. या प्रसंगी शरद पवार गटाचे युवक अध्यक्ष शाहिद खान, जाकीर खाटीक, खालील खाटीक, कालू खाटीक, बशीर खाटीक, अन्सार खाटीक, समद खाटीक यासह असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यामुळे नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये चांगलाच रंग भरलेला आहे. मुक्ताईनगर नगरपंचायतसाठी 17 प्रभागांसाठी 17 उमेदवार निवडून द्यायचे आहेत व एक नगराध्यक्ष निवडून द्यायचा आहे. नगराध्यक्ष पद हे सर्वसाधारण महिलेसाठी राखीव असल्याने निवडणुकीमध्ये चुरस वाढलेली आहे. कोणत्याही पक्षांनी आपले पत्ते अर्ध्यापर्यंत उघडे केलेले नसले तरी निवडणूक प्रचारांमध्ये आघाडी घेत शिवसेनेने दोन मेळावे घेऊन आतापर्यंत आपल्या प्रचाराची रंगत ही वाढवलेली आहे. विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार गट, भारतीय जनता पक्ष व त्यांचे सहकारी महाविकास आघाडी आणि शिवसेनेच्या महायुतीतील इतर पक्ष हे सुद्धा या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सक्रिय झालेले आपल्याला दिसून येत आहेत. आजच्या या प्रवेशामुळे मात्र शिवसेनेचे पारडे जड होत आहे. यावरती कुठलीही शंका व्यक्त करता येत नाही.